आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते. पक्ष्यांचे सुंदर असे क्षण पाहून मनाला खूप समाधान मिळतं. आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. समस्या ह्या लहान आणि मोठ्या आहेत हे समस्या ठरवत नाहीत, तर आपणच ठरवत असतो की समस्या ह्या लहान आहेत की मोठ्या. एखादी गोष्ट जर आपल्याकडून लवकर पूर्ण झाली आणि एखादी गोष्ट जर लवकर पूर्ण झाली नाही तर आपण काय म्हणतो? समस्या जर लवकर पूर्ण झाली तर तर आपण म्हणतो की समस्या खूपच खूप जास्त नव्हती. आणि स आणि एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी वेळ जर लागला तर आपण म्हणतो की समस्या खूपच मोठी होती. तर आपला पाहण्याचा दृष्टिकोन हा ठरवत असतो की समस्या ही लहान आहे की मोठी. समस्या ही सारखीच असते, फक्त आपला पाहण्याचा दृष्टिकोन. जोपर्यंत आपला पाहण्याचा दृष्टिकोन बदलत नाही तोपर्यंत आपल्याला समस्या ही लहान आणि मोठ्या दिसतात. आणि समस्या ह्या लहान आणि मोठ्या कशावरून दिसतात त्याचं एक कारण म्हणजे आपण जीवनामध्ये संघर्ष करत असतो प्रगती करण्यासाठी, आणि जर आपली प्रगती झाली नाही संघर्ष करून आणि एखादा जर आपल्या आपल्या मागून संघर्ष करून जर तो प्रगती करून पुढे गेला, लगेच आपल्या मनामध्ये एक गोष्ट येते, ती म्हणजे आपण एवढे प्रयत्न केले तरी आपल्याला यश मिळालं नाही आणि आपल्या पाठीमागून येऊन प्रगती करून गेले काही जण. मग ह्याची तुलना आपण करत बसतो की एवढं प्रयत्न करूनसुद्धा यश मिळालं नाही आणि आमच्या पाठीमागं येऊन दुसरी प्रगती करून गेले. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जोपर्यंत आपण माघार घेत नाही तोपर्यंत आपली हार कधीच होत नसते. आणि ज्यावेळेस आपण प्रयत्न करायचे सोडून देतो, माघार घेतो, त्यावेळेस आपली हार नक्कीच होत असे. त्यामुळे किती कितीदाही अपयश येऊ द्या, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत माघार घ्यायची नाही.
त्यामुळे इतरांशी तुलना करण्याचं सोडून द्यायचं, आपल्या संघर्षामध्ये सातत्य ठेवायचं, यश नक्कीच मिळतं. आणि ह्या गोष्टीवरूनच लक्षात येतं की समस्या ह्या लहान किंवा मोठ्या नसतात. समस्या ठरवत नसतात की लहान आहे की मोठ्या. समस्या आपण ठरवत असतो की समस्या ह्या लहान आहेत की मोठ्या. आणि आपल्या मनात जर जिद्द असेल की मला कितीही अपयश आले तरी मी हार मानणार नाही, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही. आणि हीच जिद्द आपल्याला यशाच्या मार्गापर्यंत पोचवते. त्यामुळे समस्या आयुष्यात कितीही येऊ द्या, कधीही माघार घ्यायची नाही, यश हे नक्कीच मिळत असतं. त्यामुळेच समस्या ह्या लहान किंवा मोठ्या नसतात. आपला पाहण्याचा दृष्टीकोन बदलला की समस्येतून सुद्धा मार्ग मिळतो. आणि जो समस्येशी संघर्ष करतो तोच जीवनामध्ये यशस्वी होतो.